rakshabandhan म्हणजे बहीण भावाच्या प्रेमळ नात्याचा एक सण. या दिवशी बघायला मिळणारं बहीण आणि भावाच्या नात्यातील प्रेम सध्या इतर दिवशी बघायला मिळत नाही. मात्र गेल्या काही वर्षांपूर्वी कोल्हापुरातील एका भावाने आपल्या बहिणीसाठी एक त्याग केला होता. आपल्या शरीरातील एक अवयव त्याने बहिणीसाठी दिला होता. त्यामुळेच त्याच्या बहिणीचा जीव वाचला आणि त्यामुळे आज त्याची बहीण निरोगी आणि आनंदी जीवन जगतीये. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
आपल्या शरीरातील प्रत्येक अवयव हा महत्त्वाचा आहे. अशातच आपल्या बहिणीसाठी आपल्या शरीरातील एक भाग काढून देणं याच्यासाठी फार मोठी हिंमत करावी लागते आणि अशीच हिंमत कोल्हापुरातील विक्रमसिंह पाटील या गृहस्थांनी गेल्या काही वर्षापूर्वी केली होती. बहिणीच्या दोन्ही किडनी निकामी झाल्यानंतर विक्रम यांनी स्वतःकडील एक किडनी बहिणीला दिली आहे. त्यामुळंच आज त्यांची बहीण आणि ते स्वतः निरोगी आणि आनंद जीवन जगतात. कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील भडगाव येथील काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे. विक्रम पाटील हे एक पदवीधर शेतकरी आहेत. त्यांना लता, उज्ज्वला आणि वैशाली अशा तीन बहिणी आहेत. यापैकी दोन हजार चार रोजी राधानगरी तालुक्यातील सरवडे गावच्या आनंदा पाटील यांच्याशी विवाह झाला होता. वैशाली यांना एक मुलगा आणि एक मुलगी असून सध्या त्या मुंबई येथे स्थायिक आहेत. गेल्या सात ते आठ वर्षापूर्वी वैशाली यांच्या दोन्ही किडनी निकामी झाल्यानंतर त्यांचा भाऊ विक्रम त्यांच्यासाठी धावून आला होता. विक्रम यांनी त्यांची किडनी दिल्यामुळेच आज वैशाली यांना पुनर्जन्म मिळालाय.
मी वैशाली पाटील, मुंबईमध्ये गेली वीस वर्षापासून माझी दोन मुले आणि पतीसोबत राहते. दोन हजार चौदामध्ये मला किडनीची व्याधी सुरू झाली. सलग दोन वर्ष घरगुती इलाज तसेच आयुर्वेदिक उपचार करून देखील मी बरी झाले नाही आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबाने किडनी ट्रान्सप्लांटचा विचार केला. माझ्या आईवडिलांच्या संपूर्ण तपासण्या करून देखील दोघांच्याही किडन्या मॅच झाल्या नाहीत. स सलग दोन वर्ष या आजाराशी मी झुंजत होते. शेवटी माझ्या भावाने मला किडनी दान केले. आज त्याला आठ वर्ष पूर्ण झाले आहे. माझ्या भावाने घेतलेल्या कठोर निर्णयामुळे व अतूट प्रेमामुळे मी आज एक सामान्य आयुष्य जगत आहे. मला सर्वांना हाच एक संदेश द्यायचा आहे की अशीच अतूट नाते जपण्यासाठी अवयवदान करा. धन्यवाद.
माझ्या कुटुंबामध्ये मी, माझे मिसेस, मुलगा, मुलगी, आई, वडील, तिघी बहिणी मला. त्यातील सर्वात लहान बहीण वैशाली हिच्या किडनीचा प्रॉब्लेम चालू झाला, तिला आयुर्वेदिक उपचार चालू केले. पण त्या आयुर्वेदिक उपचारांना काय प्रतिसाद न दिल्यामुळे तिच्या डायलिसिस चालू केल्या. डायलिसिस एक सहा महिने चालू झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले की तिच्या किडनी ट्रान्सप्लांटचा निर्णय घ्या. त्यामुळं आम्ही किडनी ट्रान्सप्लांट करण्याचा निर्णय घेतला. आई आमचं आमची आई तयार झाली त्यामध्ये किडनी देण्यासाठी. पण आईच्या काही टेस्ट निगेटिव्ह आल्यामुळं तिच्या थांबवल्या आणि माझी किडनी द्यायचा निर्णय झाला. माझ्या टेस्ट सगळ्या पॉझिटिव्ह आल्या. त्यामध्ये किडनी अगदी व्यवस्थित जुळते असं डॉक्टरांनी सांगितलं, त्यामुळे मी किडनी दिली. आज जवळजवळ सहा सात वर्ष झाली किडनी दिल्यानंतर मी पूर्वी मला काही फरक पडला नाही. मी पूर्वीसारखंच नॉर्मल जीवन जगतो आहे. रोजची शेतीची कामं, रोजचा योगा, पुन्हा व्यायाम वगैरे सगळं करतो. त्याचप्रमाणे माझी बहिणी नॉर्मली जीवन जगू शकते. माझ्या ह्या धाडसामुळे तिला पुढचं लाईफ मिळालं, पूर्ण लाईफ मिळालं. अशा व्यक्तीने आज समाजात पुढे येण्याची गरज आहे.
सध्या समाजात अनेक रूढी, परंपरा, गैरसमज आणि या बाबतीतील निरक्षरतेमुळं अवयवदानाकडं तितक्या गांभीर्यानं पाहिलं जात नाही. यासाठीच आज the Federation of Organ and Body Donation सारख्या संस्था अंगदान, नेत्रदान, त्वचादान, देहदान आदींसाठी समाजात जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र गेल्या सात वर्षापूर्वी हीच गोष्ट विक्रम यांनी जाणल्यामुळं त्यांनी आपल्या बहिणीला किडनी देऊन त्यांचा जीव वाचवला होता.
आजकाल कोणीही आपल्या भावंडांसाठी इतकं करायला तयार होत नाही. मात्र विक्रम यांनी एक उदाहरण समाजासमोर घालून दिलंय. आपल्या अवयवदानाद्वारे इतरांना देखील चांगलं आणि निरोगी, त्याचबरोबर आनंदी आयुष्य जगता येऊ शकतं, हेच त्यांनी दाखवून दिलंय. महासत्ता लाईव्हसाठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.